हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुमची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे आफ्टर ऑब्जेक्शन नंतरची, ती रिस्पॉन्स शीट तुम्हाला कधीपर्यंत पाहायला मिळू शकते, एक्झॅक्टली त्याची डेट काय असू शकते, याच्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मित्रांनो बघा, तुम्हाला तर टेस्टबुकच्या मॉक टेस्टविषयी माहीतच असेल, खूप चांगली आणि स्टँडर्ड मॉक टेस्ट यांची असते. जर तुम्हाला बाय करायची आहे तर कुपन कोडमध्ये मित्रांनो तुम्हाला ANI10 type करायचा आहे आणि म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल, म्हणजेच एक्स्ट्रा ऑफ मिळेल. सर्व एक्झामचे तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता, जसे की महाराष्ट्र पोलीस भरती, तलाठी भरती, कारागृह, जलसंपदा विभाग, जिल्हा न्यायालय, रेल्वे, MPSC अशा सर्व प्रकारच्या एक्झामची मित्रांनो तुम्ही या ठिकाणी मॉक टेस्ट लावू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सर्व लिंक भेटतील. आता सपोज जर आपण एक एक्झाम्पल बघितलं मित्रांनो, आता सध्या महाराष्ट्र पोलीस भरती सुरू आहे, तुम्ही सर्वांनी फॉर्म वगैरे भरलेले असतील तर या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी जवळपास 135 प्लस धड्यांवरील टेस्ट या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व लिंक्स प्रोव्हाइड केलेले आहेत, तेथून तुम्ही जॉईन करू शकता, तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट सुद्धा भेटेल. ठीक आहे, आता बघा मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे ती कधीपर्यंत येऊ शकते. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. जर तुम्ही मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आणि जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. चला तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एक्झॅक्टली तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येऊ शकते तर बघा, आफ्टर ऑब्जेक्शन नंतरची आन्सर की हायकोर्ट ऑफ बॉम्बे अंतर्गत जिल्हा न्यायालयाच्या अंतर्गत शिपाई, लिपिक, स्टेनोग्राफर या पदांची जाहिरात 2023 डिसेंबरमध्ये प्रसिद्ध झाली होती. तुमची एक्झाम आता पार पडलेली आहे, पहिली आन्सर की सुद्धा आलेली आहे, ऑब्जेक्शन घेण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यानंतरची पुढची प्रोसेस TCS मार्फत सुरू करण्यात आलेली आहे. आता पुढची प्रोसेस आहे की फायनल आन्सर की प्रसिद्ध केली जाणार आहे किंवा नॉर्मलायझेशनचा जो रिझल्ट आहे असेल तो कधीपर्यंत आम्हाला भेटेल त्याविषयी याविषयी व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट देणार आहे. तर बघा, पुढची प्रोसेस ही मित्रांनो जास्तीत जास्त 10 ते 15 दिवसामध्ये पूर्ण होऊ शकते. म्हणजे जी नॉर्मलायझेशनची प्रोसेस आहे ती 10 ते 15 दिवसामध्ये पूर्ण होऊ शकते. परंतु मित्रांनो सेकंड रिस्पॉन्सची जी प्रोसेस आहे ती येत्या 4 ते 5 दिवसामध्ये सुद्धा पूर्ण होऊ शकते. तर बघा मित्रांनो, तसं जर आपण विचार केला तर मार्च महिन्याच्या 15 तारखेपर्यंत ते 20 तारखेपर्यंत या कालावधीमध्ये मित्रांनो तुमची आफ्टर ऑब्जेक्शन नंतरची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे मित्रांनो ती कधी सुद्धा जाहीर होऊ शकते किंवा प्रसिद्ध होऊ शकते. तर फायनल आन्सर की या कालावधीमध्ये प्रसिद्ध होऊ शकते. तर बघा मित्रांनो, तुमची जी आन्सर की आहे ती लवकरात लवकर येण्याचे पूर्णपणे चान्सेस आहेत, कारण की आता भरपूर दिवस झालेले आहेत आणि आता आन्सर की आल्यानंतर तुमची पुढील प्रोसेस कशा प्रकारे होणार आहे ते समजून घ्या. तर बघा, ऑब्जेक्शन मार्क जर तुम्ही जे जे ऑब्जेक्शन घेतलेले आहेत, जर तुमचं ऑब्जेक्शन बरोबर असेल तर त्या शिफ्टचे मार्क वाढू शकतील आणि त्यानंतर मित्रांनो तुमची नॉर्मलायझेशनची यादी येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुमची प्रोसेस होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा. Thank you so much, धन्यवाद.